नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी एक खूप आनंदाची सूचना. शेतकऱ्यांना यावेळेस मिळणार 10,000 रुपये. हा मित्रांनो, हे अगदी खरं आहे. तर याच्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन आहात तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. या सगळ्या शेतकऱ्यांना मिळणार 10,000 रुपये. हा शेतकरी मित्रांनो, हे अगदी खरं आहे. आतापेक्षा दिलेल्या पॅकेजपेक्षा हा मोठा पॅकेज आहे. NDRF ने हा रक्कम वाढवली आहे मित्रांनो. 100% मिळणार 10,000 रुपये मिळणार मित्रांनो. हे अगदी खरं आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार हा सरकारने निर्णय घेतला आहे मित्रांनो, की शेतकऱ्याला मिळणार 10,000 रुपये. हे अगदी खरं आहे. तर धन्यवाद मित्रांनो.